या ठिकाणी या एवढं सुंदर भाषण आणि अक्षरशः अंगावर शहरे आणणारं भाषण म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही झाल्यानंतर मी काही बोलावं असं मला वाटत कारण अजून तेरा दिवस मध्ये आहे आणि आपल्याला एकमेकाचा संवाद अनेकदा आपल्याला करायचा आहे तरी सुद्धा अत्यंत आपल्या सर्वांच्याच दृष्टिकोनात या ठिकाणी ज्योतिताईंनी जे गरजेचं होत जे काही फलटण मध्ये आमच्या कानावर येत होतं प्रत्यक्षामध्ये अनुभवायला मिळत होतं ते पूर्णपणे दूर करण्याच्या दृष्टीने दहशत दूर करण्याच्या दृष्टीने झालेले एक सर्वोत्तम भाषण आहे असं मी या ठिकाणी <प्राणी> सांगितलं या ठिकाणी आमदार दीपकराव चव्हाण देखील आहेत जिल्हा प्रमुख चंद्रकांत दादा जाधव त्याचप्रमाणे महिला आघाडीच्या शारदा ते जाधव श्रीमंत सुभाद्र राजे सचिन साहेब पृथ्वीराज भैया खराडे त्याचप्रमाणे विजयराव मायने नंदिनी ताई गायकवाड निलेश लोखंडे सचिन चव्हाण वास्तविक व्यासपीठावर असलेले सर्वच मान्यवर आपण पुढं बसलेले सर्व मान्यवर बंधू भगिनी सर्व पत्रकार बंधू नगराध्यक्षपदासाठी शिवसेनेचे उमेदवार म्हणून या ठिकाणी उभे असलेले श्रीमंत अनिकेत राजे आणि त्यांच्या समवेत असलेले व्यासपीठावरील सर्वच मान्य माफ करा आता सर्वांची नावं घेत नाही वेळ बराचसा झाला आणि मी तुम्हाला सुरुवातीलाच सांगितलं एवढं चांगलं भाषण ऐकल्यानंतर तुमची इच्छा आहे आता कोणाचं काही ऐकाव मी फक्त एकच गोष्ट आपल्याला सांगू इच्छितो की ताईने या ठिकाणी आपल्याला एक प्रकारचा प्रोत्साहन दिलेले आहे आपल्यामध्ये असलेली आपली जिद्द आपला उत्साह आणि शिवसेनेच्या माध्यमातून आदरणीय उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्या माध्यमातून अडीच वर्षाच्या कार्यकालामध्ये काय काय घडलं आणि विशेष करून महिलांसाठी काय घडलं याच्या संबंधात आपल्याला एकुमभूत या ठिकाणी माहिती दिली आणि वस्तुस्थिती लाडकी बहीण योजना असेल महिलांसाठी पूर्णपणे मोफत शिक्षण असेल यासारखे अत्यंत महत्वाचे निर्णय त्यांच्या कार्यकाळामध्ये घेतले गेले आणि घेतलेले निर्णय हे शेवटपर्यंत नेण्याच्या दृष्टीने त्यांची पुढची वाटचाल सुद्धा आपल्याला चालू या ठिकाणी शिवसेनेत जाण्याचा निर्णय का झाला काय झाला नाही याच्या संबंधी आपली चर्चा झाली ये एक अस्थिर राजकारण आपण सर्व दूरच दोन तारखेला आपलं मतदान होणार होत ते वीस तारखेला का गेलं पत्रकार काय माहितीये ते पुचकळ्या ते आम्ही दोन ते वीस का झालं असेल ते कारण असेल आता दोन ला जे करणार होता ते वीस ला त्याच्यापेक्षा अधिक ताकदीने करा एवढी त्या ठिकाणी या परिसरामध्ये माझ्या डाव्या बाजूला मंगळबा पेठ आहे सर्वसाधारण या संपूर्णच परिसरामध्ये आपण सर्वसामान्य त्या ठिकाणी आपण सर्व रहिवाशी आहे अनेक समस्या त्या ठिकाणी आहेत आणि या समस्यांपैकी महत्वाची समस्या आपल्या स्वतःच त्या ठिकाणी घर असावं अशी मानसिकता सर्वांचीच असते आपली का आणि ती पूर्ण करण्याच्या दृष्टिकोनातून आपण आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेबांच्या सहकार्याच्या माध्यमातून ती पूर्ण करणार आहोत आणि ती करण्याच्या दृष्टीने आपण पावलं टाकणार आहोत एवढंच या ठिकाणी मी आपल्याला सांगू इच्छित त्यात काय अडचणी आहेत काय अडचणी आहेत नाही तुम्हाला सर्वांना माहिती आहे आणि आमच्याकडून त्याला पूर्णपणे कंदील नक्कीच आहे आता फक्त एकनाथराव शिंदेचं सहकार्य मिळालं की ते पूर्णत्वाला जायला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही एवढाच या ठिकाणी मी आपला सर्वांना शब्द शेवटी पलटनचा विकास करायचा आहे पलटनचा विकास करायचा असेल तर खातं कोणाकडे मग ज्यांच्याकडं खात आहे त्यांच्या माध्यमातूनच हा विकास होऊ शकतो आणि त्या दृष्टिकोनातून आपली वाटचाल आपण केलेली विमानतळाचा प्रश्न या ठिकाणी बोला म्हणताय फलटणचं जे विमानतळ हे छोट्या विमानांसाठी जी विमानं आता अस्तित्वात राहिलेली नाहीत आता जेट इंजिनची विमान आहेत त्याला अडीच किलोमीटर रनवे लागतो कमीत कमी तुमचा रनवे हा दीडशे मीटरचा आहे त्यामुळे तिथं काहीतरी आपल्याला वेगळा विचार करावा लागेल त्या त्या वेळेला फलट्यांची जाहीर सभेत त्या माझा विचार मी त्या ठिकाणी जरूर त्या ठिकाणी मांडले परंतु काहीतरी आपल्या लोकांना दाखवायचं आणि भूलभूल या ठिकाणी निर्माण करायचं हे कुठेतरी आता आपल्याला थांबवायचं भुल तुम्हाला आठवत नसेल कारण आता ही निवडणूक होतीये नऊ वर्षांनी जवळपास होती नऊ वर्षापूर्वी वर्षा किती नोकऱ्या लागल्या लागणार होत्या पाच हजार लागणार होत्या त्यापैकी किती लागल्या त्याचा हिशोब कोणाकडे आहे का नगरपालिकेच्या त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये पाच हजार नोकऱ्या लागण्याच्या त्या दृष्टीने जाहीरनामा होता त्यावेळेला ते काँग्रेसमध्ये होते मागच्या निवडणुकीत काँग्रेसमध्ये होते आपण राष्ट्रवादीत होतो कसं राजकारणाचं समीकरण कस बदलत चाललंय हे आम्हाला समजत नाही आमचं पुढं काय होणार ते अशी परिस्थिती का आता मात्र निर्णय झालाय आता जय महाराष्ट्र <laughs> <laughs> आता त्यात काय बदल करत असायचं काय होईल ते आता शिंदे साहेबांत जे काय करायचे ते फक्त आपण आता सुद्धा तेच किती झाली जास तीन कॉप जास्तीत जास्त होऊ शकतात सगळे सगळे आपले निवडून आले तर तीन कॉप होऊ शकतात मला वाटतं आता हे साठ सत्तरवर वर कॉपची नावं झाली <laughs> आता नगरपालिकेत जिल्हा परिषद सुद्धा आता ज्याला परीक्षा नाही मी इथं बसून ऑर्डर काढणार आहे मी ऑर्डर घेणार काहीतरी चेष्टा चाललेली आहे आणि लोकांना फसवण्याचं जे काम चाललंय ते कुठेतरी ते आपल्याला थांबवावं लागणार मी अधिक वेळ घेत नाही मी फक्त एकच गोष्ट आपल्याला सांगू इच्छितो एका बाजूला अनिकेत राहिले एक उच्च शिक्षित सुसंस्कृत नेतृत्व ह्या फलटण तालुक्याला उदयाला आणायचं का नाही आणायचं हे विस्तार ठरवायचं दुसऱ्या बाजूला काय मी सांगण्याची आवश्यकता आहे का मला वाटत नाही काही आवश्यकता फलटणला कुठेतरी आणखी माग शंभर वर्ष माग नेणार नेतृत्व आहे ते नेतृत्व द्यायचं का फलटण तालुक्याला उदयमुख नेतृत्व रामरायाच्या माध्यमातून या ठिकाणी सांगण्यात आलं कृष्णा खोऱ्याची स्थापना झाली माझ्या आधीच्या वक्तव्यांनी मला वाटतं उल्लेख केला तत्कालीन शिवसेनेचे मुख्यमंत्री आदरणीय मनोहर पंत त्या ठिकाणी आले होते माळजाईला कृष्णा खोऱ्याची स्थापना झाली तत्कालीन जे जे अपक्ष आमदार पश्चिम महाराष्ट्रातले निवडून आले होते त्यांनी एकच मागणी केली स्वर्गीय संपतराव देशमुख त्यांच्या बरोबर होते एकच मागणी केली ती स्थापना करा आम्हाला पाणी द्या आम्ही तुम्हाला पाठिंबा देतो म्हणजे रामराजे अपक्ष आमदार झाले कामाला सुरुवात झाली मुख्यमंत्री शिवसेनेचे कोण होते मनोहर पंत जोशी होते ते चाक फिरत फिरत परत तिथं आपण आलोय आणि ती सुरुवात होती आता आणि कत्राजी म्हणजे शिवसेनेपासून सुरुवात आणि आता पुन्हा त्यांची शिवसेनेपासून सुरुवात अशी परिस्थिती आता झालेली आहे त्यामुळे आता योग नक्कीच चांगला आला त्यामुळे चांगलं नेतृत्व जर उदयाला येत असेल एक दूरदृष्टी असलेलं नेतृत्व जर पुढे येत असेल तुम्ही जर सर्व उमेदवार बघितले सर्व तरुण उमेदवार चांगले उमेदवार आहेत आपल्या जे काही तिकडे गेले आता तिकडं वॉशिंग मशीनच आहे त्यामुळे जाईल तो धुवून निघतो त्याची काय काळजी करण्याचं आपल्याला कारण नाही पण त्यांच्या वॉशिंग मशीन मध्ये कसलं पाणी येतं मला माहित नाही मला फक्त एकच तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो आणि थांबेल फलटण नगरपालिकेला एक मी ठोकपणे एकच गोष्ट सांगू इच्छितो की अनेक रायांच्या माध्यमातून एखादं काम कमी होईल जास्त होईल पण शंभर टक्के भ्रष्टाचार मुक्त नगरपालिका तुम्हाला मिळेल याची द्वाही मी छातीठोक पडली कुठेही टक्केवारी नसते याची ग्वाही मात्र मी देऊ शकतो तशी ग्वाही तुम्ही मला इतरांच्या बाबतीत देत असाल तशी ग्वाही तुम्ही मला इतरांच्या बाबतीत देत असाल तस <laughs> फलटण नगरपालिकेचं फलटण ट्रेडर होऊन देऊ नका एवढीच विनंती करतो आणि मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी अनिकेत राजे आणि त्यांच्या सर्व त्यांच्या समवेत असलेल्या सर्व उमेदवारांना शेवटी नगराध्यक्ष आणि त्या ठिकाणी बहुमत नसेल त्या नगराध्यक्षाला काम करता येत नाही त्यामुळं खालीवर काय भानगडीत पडू नका जे आहे ते अनिकेत राजे आणि त्या सर्वच्या सर्व त्यांच्या समवेत असलेल्या उभ्या असलेल्या सर्व उमेदवारांना चांगल्या मताधिक्याने या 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 त्या ठिकाणी आणि ताकदीने कामाला लागून आपण अत्यंत उत्तम मताधिक्य मिळून त्यांना निवडून आणावं एवढीच या ठिकाणी आपल्या सर्वांना मनापासून विनंती करतो आणि या ठिकाणी आपल्यासाठी आवर्जून या ठिकाणी ज्योतिताई वाटमारे या ठिकाणी आल्या आणि त्यांनी आपल्याला सर्वांना अत्यंत उत्तेजित केले तेरा दिवस आता न घाबरता त्या ठिकाणी धाडसानी कामाला लागा उघड माथ्याने कामाला लागा आणि त्या ठिकाणी जे खेचून आणा त्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो त्याचबरोबर या मंचकावर असलेल्या सर्वांचंच ज्यांनी या ठिकाणी आपले विचार मांडले त्या सर्वांचं आपल्या सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो आणि थांबतो